मनोज जरांगे पाटील यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधीजींच्याबद्दल जी भाषा वापरली, जे वक्तव्य केले, ती अत्यंत निषेधार्ह आहे. ज्या समाजाचं ते नेतृत्व करतायत तो मराठा समाज अत्यंत सुसंस्कृत आहे, समंजस आहे. त्यामुळे या समाजाला अशा तऱ्हेची भाषा शोभादायक नाही याची जाणीव त्यांनी ठेवणे आवश्यक आहे. याच मराठा समाजाच्या माय भगिनींनी 58 मूकमोर्चांचं नेतृत्व केलं आणि ज्या पद्धतीचा आदर्श घालून दिला तो केवळ देशाला नव्हता, तो जगाला आदर्श घालून दिला होता. याची जाणीव प्रत्येकाने ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि केवळ आरक्षणाचा लढाच नव्हे तर समाजाला आपण आपल्या माध्यमातून काय आदर्श देत आहोत याचीही जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. आपल्या वक्तव्यातनं समाजाची अप्रतिष्ठा होता कामा नये याची काळजी घेणं आवश्यक आहे. या अगोदरही अनेक मोर्चे झाले, लढा झाला आणि त्याला कुठलाही राजकीय रंग नव्हता. त्यामुळे माझ्यासहित अनेक काँग्रेसचे नेते, इतरही पक्षाचे नेते त्यामध्ये सहर्ष सहभागी झाले होते. परंतु खेदानं सांगावंसं वाटतं की जरांगेजींच्या वक्तव्याला राजकीय वास येतोय. आणि काँग्रेस पक्षाबद्दलच म्हणायचं झालं तर काँग्रेस पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे, सर्व जाती धर्माचा पक्ष आहे. तो कुठल्याही एका विशेष जाती धर्माचा पक्ष नाही. कोणावरही अन्याय होऊ नये हीच कायम काँग्रेस पक्षाची भूमिका झालेली आहे. जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं, जनसेवेसाठी करायचं, संविधानाच्या चौकटीत करायचं, हीच भूमिका आहे. त्यामुळे आमच्याकडे कुठल्याही तऱ्हेचे शब्दचल, GR, gazette, त्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर जुमलेबाजी किंवा लोकांची फसवणूक अशा तऱ्हेची कुठल्याही तऱ्हेची गोष्ट नसते. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्ष घेत आहे आणि घेत आला आहे. ज्यांच्याबद्दल तुम्ही म्हणतात त्या राहुल गांधीजींनी जातीय जनगणनेसाठी देशपातळीवरती संघर्ष उभा केलेला आहे आणि त्याचा लाभ प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला होणार आहे. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली पाहिजे ही भूमिका राहुल गांधींनी मांडलेली आहे आणि हीच 50% आरक्षणाची भूमिका आम्ही सत्तेवर आल्यावरती ती त्या ठिकाणी ओलांडू अशा त्याचा निर्वाळे दिला आहे. आणि याच मर्यादेच्या उल्लंघनानंतरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग सुकर होणार आहे हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि सातत्यानं सुरुवातीपासून काँग्रेस पक्षानं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कोणावरही अन्याय न होता मिळालं पाहिजे ही भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे संविधानाच्या चौकटीमध्ये तुम्ही आमच्यावरती टीका करा, कुठल्याही तऱ्हेचं हरकत नाही, तो तुम्हाला अधिकार दिलेला आहे. परंतु ही टीका संविधानाच्या चौकटीत असली पाहिजे, सुसंस्कृतपणाच्या मर्यादेमध्ये असली पाहिजे आणि संस्कृतीच्या परिघात असली पाहिजे याची जाणीव ठेवली पाहिजे. परंतु जरांगे साहेबांच्या बोलण्यामध्ये निश्चितपणे समाजाची अप्रतिष्ठा होते आहे आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की हा जो लढा आहे हा एका संघर्षाचा आहे, तो न्याय देण्याच्या संघर्षासाठी आहे, त्याला इतक्या खालच्या पातळीवरती नेऊ नये एवढंच आमचं जरांगे साहेबांकडनं अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहोत.